पण वासर वस्तू बघा फक्त, वस्तू बघा.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
अनवर शेठ नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे का?
या वासरांची सुरुवात आहे आता.
हा,
भाऊसाहेबनी मागितले 81,000 रुपयाला.
81,000ला मागितले. हा,
हा आपण फायनल 1,65,000 सांगितले.
1,65,000.
दादा ज्यांनी हात बांधलेले असेल हात सोडून घ्या प्लीज, व्यवहार होत नाही.
1 लाख 5.
हे इगतपुरी होऊन आलेले. हा, दोघं भाऊ आहे का?
इगतपुरी आले.
अच्छा अच्छा अच्छा,
हा,
कास्टवरून घेतो दरवर्षी, पण
अच्छा,
असं आहे का?
तुमचे हा व्हिडिओ बघितल्यानंतर म्हटलं चला येऊ सर तुमच्याकडे जाऊ.
बर बर बर, धन्यवाद करतो, धन्यवाद का आल्याबद्दल धन्यवाद.
बर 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 बर.
तुमचं काही विषय नाही. तुमचं नाव सांगा ना, पूर्ण नाव सांगा.
नाव सांग.
भाऊसाहेब बाबूराव नाठे.
भाऊसाहेब बाबूराव नाठे.
भाऊसाहेब बाबूराव नाठे.
हा,
नाथे का नाथे?
हा हे नाशिक इगतपुरीहून आलेले,
नाटे.
नाशिक इगतपुरून
व्यवहार होणार आहे 100%. आणि भाऊसाहेबला वासर देणार आहे आपण.
हा, तुमचं नाव सांगा. लक्ष्मण नाटे.
लक्ष्मण नाटे.
हा, हे दोघं पण आलेले, दोघं भाऊ आलेले, त्यांना वस्तू पसंत झालेली.
हो हो,
हा व्यवहार होणार आहे.
बघा ना वासरं बी, वासरं बी एक
शेटणी जवळ यावा,
बरोबर.
क्वालिटीचे, एक
तेही जवळ येतील,
हा,
शिक्क्याचे.
दोघांचा व्यवहार आपण हो
करणार आहे.
पुढे हळूहळू जाऊ दे, पुढे इकडं इकडे इकडं जाऊ दे जरा हळूहळू जाऊ दे, हळूहळू
100% मोनीच्या वेळेस हा व्यवहार होणार आहे.
हो, बोला ना.
दोघं धरून.
नमस्कार. कुठून आले आपण?
पिंपळगाव दाभाडे, पिंपळगाव.
असं आहे का? व्हिडिओ बघता का?
मग तुमच्या नावावर मग सबस्क्रायबर आहे तुमचा आम्ही.
चालेल चालेल.
क्वालिटी बघा, एकच नंबर वासर आहे.
पहा मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे.
हा, 2 मिनिट. अंकुश,
चला या छोटू शेठ, या इकडे या.
ए अंकुश,
सेट वासरा कसे दाताला?
दाताला सहा सहा दात करताय.
सहा सहा दात आहे का?
हा सहा सहा दात करू आले वासरा.
सहा सहा दाती वासर आहे.
बस राहू दे, आडवे उभे राहू दे.
नाही नाही,
मोकळे सोडून पाहिजे का?
हा, मोकळे सोडे.
मोकळे कर, मोकळे कर, मोकळे पाहू दे त्यांना.
लाखाला असेच बोजोड भेटणार आहे मी. सुंदर आहे ना,
भाऊसाहेब
असू द्या ना सुंदर.
मुखरण आहे ना, मुखरण आहे ना, मुखरण आहे ना.
बहुनीच्या टायमाला 2-5 हजार कमी असू द्या, देणार म्हणजे देणार. फक्त ठेप्यावर बोला, ठेप्यावर बोला, वापस नाही, नाही तर नाही औषध
नाही.
बैल बी चांगले आहे ना, बैल चांगले आहे ना.
नाही. हा ठेप्यावर बोला फक्त,
देखना आहे ना, तुमच्या दारामध्ये शोभणारी वस्तू आहे, शोभणारी वस्तू, वस्तू चांगली आहे ना.
आहे ना, द्या का नाही?
बरं विकू बे दोघं वासरं, असं कुठं गोमबट्टा भोवरा नाही काही नाही वासरांना.
नाही नाही ना.
कुठंच काही नाही.
शेठ जवळ या, बरं जवळ या शेठ, तुम्ही सांगा.
असं 1.65 सांगितले शेठ.
बर, 1.65 तुमची जाऊ द्या, त्यांची 85 95 जाऊ द्या.
हा
द्यायचे तुम्हाला मनापासून वासरं.
मग द्यायचे ना,
हात द्या, हात द्या.
हा.
थांबायचं का?
बोलू द्या, बोलू द्या, बोला ना, बोलाबद्दल काय हरकत नाही.
असं आहे का?
हा बोला ना, देणार त्यांना. बहुनीच्या टायमाला 5,000 तोटा येऊ द्या.
बघा बरं, शब्दाला किंमत द्या.
हा देणार म्हणजे, हा हा देणार, देणार, देणार.
बर बोलू ना एक शब्द.
अरे बोला ना हो शेठ.
पण मग तुम्ही कुठे जाऊन ठेवणार
हे बघा, त्यांची 1.65 आहे बरोबर, तुम्ही 85 ला मागितलेले.
बरोबर.
85 1.65 म्हणजे 80,000चा फरक आहे अजून. काय हा, तर 1,05,000 रुपयाला वासर देऊन
80,000.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, मागू
टाकायचे. काही
नाही होत शेठ.
द्या, कमी मागणारच घेतो.
बोलायचं नाही, काही नाही.
नाही वाजले त्या रुपयाला.
1 लाख 5 ला.
1 लाख 5 ला.
1,05,000 लागलेले
हा, 1 5 ला
बरोबर.
या जोडीचे, मागू द्या, कमी मागणारच घेतो आणि आपण देणार आहे त्यांना 100%.
वासर. हा, भाऊसाहेब, भाऊसाहेब नाटे, इगतपुरी खुद्द गाव सांगा तुमचं.
भाऊसाहेब नाटे.
गोंदे तुम्हाला, गोंदे तुम्हाला इगतपुरी
हा, गोंदे तुम्हाला, इगतपुरी तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे.
गोंदे तुम्हाला. हा, इगतपूर. हा, जिल्हा नाशिक.
हो, 1 लाख.
1,05,000ला मागितले आणि मी फायनल 1.65 दे, जाऊ द्या, 1.65 सांगायचे, 1,35,000 वर आलो डायरेक्ट.
1 लाख 5 ला मागितले. हा,
किती?
1 लाख 35.
हो बिलकुल.
1,35,000.
बघा, व्यवहार होणार आहे आता.
हा,
व्यवहार होणार आहे 1.35 वर.
1 5 ला मागणी झालेली आहे.
पुढे घ्या, ए पुढे इकडे घ्या,
पुढे झाले पहिलं वासरं पुढे पहिलवान वासरे आहे दोघं बी सरळ.
घ्या पुढे घ्या. हा
पहा मित्रांनो, क्वालिटी पहा वासरांची.
पुढे घे ना.
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे.
1,35,000 नका आता का हो? बरोबर. विजय शोधा.
क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी, एकच नंबर वस्तू आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, ब्रेक लागला पाहिजे.
सहा सहा दाती मित्रांनो, एकच नंबर.
मेकअप राहत.
बघा झलक बघा वासराची, तुफान आहे तुफान.
तुफान जोडी, एकच नंबर तुफान जोडी.
पुऱ्या मार्केटमध्ये असे पैलवान नाहीये,
हा
बॉडीगार्ड जिम करेल,
सर्व मार्केट जाम झालेले आणि देणारे आपण बवणीच्या टायमाला,
हा, जिम जिम.
जिम करेल, जिम का.
हा, हे आता सुद्धा जिम मध्ये जात आहे ते.
बवणीच्या टायमाला गिऱ्हाईकाला वापस.
बरोबर.
हो, म्हणून पहिलवान आहे ते.
रोड टाकू नका जरा, मोकळेच घ्या तिकडं, तिकडे घ्या मोकळे जरा, रोड टाकू नका, तिकडे घ्या जरा मोकळे, घ्या तिकडं.
कुठे आहे भाऊसाहेब? कुठे आहे भाऊसाहेब?
एक झलक दाखवा जरा वासरांची. चला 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 मंडळी, मार्केट फुटले पाहिजे. बघा बघा वासर बघा,
पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
इकडे घे. सोडू नको पहलवान, डाव सुसकलाय. चला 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 चला, सुटला पहलवान.
पैलवान सुटला.
फिरतोय आणि भाऊसाहेबला हे वासर देणार म्हणजे आता पायात गोम पट्टा भावरा कुठेच नाही वासरांना
पहिलं गाडीला इकडे जुतून द्यावा लागल.
झोपून दे शब्द आहे.
बाकीचं मी काही नाही, पण मला बैल जुतून द्यावा लागतील.
चालेल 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 चालेल, एकदम
हा, मग 100% द्यावाच लागेल मग.
हा, पैसे द्यायचे, बैल जुतून द्यावा लागतील.
गाडीला का बरोबर,
कुटावाने घेऊन म्हणते ना.
नाही गाडीला.
हा, मी म्हणत नाही मला नागराला जुता, पण बैल गाडीला जुतून दे.
गाडीला बैल नागराला चालणार नाही ते, पण मग आधी हे गाडीला तर चालले ना.
मग
चला पहलवान, या जोडीकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हा, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नाशिककर आलेले आणि आपण असं नाही का 2 आणि 2.5 लाख काही म्हणत नाही, फक्त त्यांनी ठेप्यावर मागा, त्यांना देणार आहे.
हा बरोबर, देणार आहे,
बोला भाऊसाहेब, बोला.
गिरेक सोडत नाही आपण वापस.
सोडत नाही आपण.
कुठे बोला त्यांना, या पुढे या.
हा
बर, बोला, काय म्हणता बोला.
बरं बोला, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे इकडं आणि आपण बोवणीच्या टायमाला देणार आहे, वापस नाही, वापस पाठवणार नाही.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. वापस नाही,
आपल्या नावावर आल्यावर गिरेक वापस
वापस नाही.
मी सांगितलं तिला होईल का?
100% देणार.
बर, आता आपण मागितले एक पाचला मागितलेले.
ते जाऊ दे, ते सगळं खोटं मी सांगतो तिकडे.
शेठ नाही म्हणता एक पाचला.
मी काय म्हणतो, तुम्ही चर्चा घ्या, साईडला घेऊन चर्चा घेऊन टाका, चर्चा घ्या.
या इकडे पुढे.
किती कमी मागू द्या, मागणाऱ्याला काही नाही,
बरोबर, कमी मागणारच घेतो.
कमी मागणाराच घेतो. 1,35,000 सांगितलेले फायनल, फायनल 1,35,000 सांगितलेले.
1,35,000. हा,
कितले?
1,31,000 सांगितलं.
1.11 लागलेले.
हा,
बैलांची मागणी जरा पुढे घ्या, चला पुढे घ्या, हळूहळू पहिला इकडे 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 मोकळ्या मैदानात.
बैल द्यायचे भाऊसाहेबला मनापासून बैल. भाऊसाहेब 2 मिनिटं, मी काय म्हणतो, फक्त मनापासून तुम्हाला
कोणता? नाही नाही, आणा इकडे चला. ए पहलवान गाव करा. नमस्कार नमस्कार. असं आहे का? बर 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 बर. पा, तुमच्या लायकीची जोडी आहे. असं आहे का?
हो ना, हो ना.
ही जोडी 1.11ला मागितलेली आहे,
काय करायचं?
1,11,000 मागितले.
फायनल 1,30,000 सांगितलेले आहे.
हा,
द्यायचे का?
नाशिकवाले मागू राहिले, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
सेठ हाक मारा ना त्यांना.
नाही
बघा ना, दात बघा ना, दात दाखव,
भाऊसाहेब, चला ना, लवकर नका टाइम करू नये एवढ्या लांबून.
दात दाखवा.
सहा आहे.
सासा आहे, सासा करताय.
नाटे साहेब आलेले, नाटे साहेबांना आपल्याला मनापासून द्यायचे. दोघं भाऊ इकडे यायचं जरा, या इथं, इकडे यायचं जरा, या इकडं भाऊ, हात द्या बरं. ते एक पाचला मागितले नाही म्हणताय, मी 1.11ला मागितले बैल, ते 1.35 म्हणताय.
1.30 ला
ते किती म्हणते, मी तुम्हाला सांगितलं याच्या पुढे आम्हाला चालणार नाही.
नाही का?
बर
ठीक आहे, 1.11 लावले. मागितल्याबद्दल धन्यवाद. हे घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद, काही हरकत नाही.
धन्यवाद.
बर,
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
ठीक आहे, काय
जरा वासरे पुढे घ्या, घ्या तुम्ही दात पासाला. कान मंडळ कर दाखवा, दात दाखवा यांना.
सहा सहा जाती वासर आहे संपूर्ण बघू शकता.
हे तिकडून लाव.
क्वालिटी पहा. हा, मग एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो.
बस असू दे, सर्वांचा व्हिडिओ आला पाहिजे एकच नंबर.
साहेबा शेठ, वासर किती?
वासर चार चार जाते दोघं.
चार चार जाती का?
हा, टोटल वासर म्हणून राहिले तर टोटल 35 आहे.
टोटल वासर 35 आहे.
35 आहे वासर बैल सगळे.
म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे.
हा, क्वालिटी आहे आणि हिशोबात आहे, काही फेक जोक दाम नाही, हिशोबात आहे बैल आपल्या जवळ.
हा, हिशोबात आहे एकदम. बरोबर. या जोडीची काय ऑफर आहे?
या जोडीची सांगायला 95 सांगायची ती,
ए बाबा, हे वासरे बाहेरून घे ना जरा, बाहेरून घे वासर.
सांगायची
हा, बाहेरून घे जरा, ते मध्ये घे.
फायनल आणि फायनल 80,000 रुपयाला द्यायची.
80,000ला द्यायची.
चार चार दात एकदम ऍक्टिव्ह वासर आहे.
चार चार जाती, ऍक्टिव्ह वासर आहे.
चला
हा, क्वालिटी.
क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे.
हा फिरव त्यांना, टर्न मार, झिरो घ्या जागेवर.
एकच नंबर. या जोडीची किंमत काय?
तिकडची गाडी कामाची संपूर्ण गॅरंटी आहे जोडीची.
हा,
फायनल 85 सांगायला, 1.11,
बस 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 बस. बघा वासर बघा, बघा क्वालिटी
85,000.
1.11 सांगायची आहे जोडीची.
बघा.
1,11,000ला द्यायची.
ती बी 85ला फायनल.
ही 85ला फायनल आहे का?
गिराईक आल्यावर वापस नाही.
हा,
हा, गिराईक आल्यावर आपल्या नावावर गिराईक आल्यावर वापस नाही.
पाहू शकता.
तिकडची 1.21 ला
कमी जास्त देणार म्हणजे देणार 100%.
कोणती
किती कमी मागू द्या, 5,000 कमी देणार, गिराईकाला नाराज करणार नाही.
ही? ही ना?
हा
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोडी.
हा फक्त एक व्यापाराचा छंद आहे आपल्याला.
बराबर आहे.
कसं आहे, व्यापाराचा छंद आहे.
छंद आहे.
हा,
आपल्या नावावर किती लांबून गिराईक असू द्या, वापस नाही देणार म्हणजे देणार 100%.
वापस नाही, 100%.
5,000 कमी नाही देणार.
हा,
हा, इथं होलसेल मार्केट आहे.
होलसेल मार्केट आहे.
होलसेल मार्केट. हा, बरोबर, वापस नाही, बरोबर.
हा, एका बैला मागं 1000 भेटू द्या तरी गिरायकाला नाराज नाही, नाही तर 1000 तोटा येऊ द्या, 100% देणार. बघा या पुढून या,
पहा मित्रांनो क्वालिटी.
एक साईडला उभा राहतो असा. बघा वासर बघा, बघा क्वालिटी बघा, एकच नंबर क्वालिटी आहे.
हा, क्वालिटी एकच नंबर आहे. होऊ शकता मित्रांनो.
आमचे गोपाल भाऊ बघा कसा माल ओढताय. घ्या पुढे घ्या.
हा, <laughs>
बस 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 बस. चला चला, बैल दिसू द्या असं उभे राहतो थोडे. एकच नंबर क्वालिटीचे वासरे, चार चार दात वासरे.
एक नंबर क्वालिटी. हे चार चार जाती वासर आहे.
हा,
हा, पहा मित्रांनो क्वालिटी.
थोडा मंदीचा बाजार आहे, 5,000 कमी नाही देऊ.
हा, बरोबर.
अजून 15 दिवस मंदी आहे.
15 दिवस मंदी आहे, मार्च एंडिंग आहे.
हा, मार्च एंडिंग मुळे, मार्च एंडिंग मुळे मंदीचा बाजार आहे.
हा,
सोसायट्या उलट पालट झाल्या नाही शेतकऱ्याच्या, त्याच्यामुळे गिरेक थोडं कमी आहे.
बरोबर बरोबर. कमी आहे,
हा, माल भरपूर आहे.
माल भरपूर आहे. पाहू शकता.
बॅक साईडला पण आहे.
बॅक साईडला पण आहे का?
पहा मित्रांनो,
पूर्ण जाऊन जाऊन बघा मित्रांनो.
चला घेणारे नोट द्या बरं.
पाहू शकता क्वालिटी. पहा मित्रांनो.